ही बोट राईड करण्यासाठी मी एका पायावर होन्नावरला पुन्हा जायला तयार आहे. गोकर्णला जाण्याचा प्लॅन करताय तर होन्नावरमधील ही बोट राईड अजिबात मिस करू नका. गोकर्ण ट्रिपच्या तिसऱ्या दिवशी आम्ही सकाळी उठून एक्सप्लोअर केलं गोकर्णमधील हे महाबळेश्वर आणि महागणपती मंदिर. गोकर्णला आल्यावर इथल्या या महाबळेश्वर मंदिराला तुम्ही नक्की भेट द्यायला हवी. आणि हो, या आत्मलिंग मंदिराचे दर्शन घेण्यासाठी तुम्हाला भारतीय कपडे परिधान करावे लागतात बरं. पुढे दर्शन झाल्यावर आम्ही गेलो गोकर्ण मुरुडेश्वरच्या मध्ये असलेलं हे hidden गाव म्हणजेच होन्नावरला, जिथे 800 रुपयांपासून बोट राईड सुरू होते. आम्ही 8 जणांसाठी 1400 रुपयांची ही बोट 1.5 तासांसाठी बुक केली. जसजशी आमची बोट पुढे जात होती तसतसे किनाऱ्यालगत असलेले नारळाचे झाड, कौलारू घरं, कांदळवणं आणि अगदी सिनेमात दिसतात तसे काहीसे केरळसारखे व्ह्यू. या ट्रिपचं आमचं हे शेवटचं फिरण्याचं ठिकाण होतं. एखाद्या ट्रिपचा शेवट कसा असावा तर तो असा असावा. ही बोट राईड संपूच नाही असं वाटत होतं. भावंडांसोबतची ही माझी अचानक भयानक ठरलेली पहिली वहिली ट्रिप भन्नाट अनुभवांची आणि आमचा बॉन्ड अजून घट्ट करणारी होती. म्हणून मी.